आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. चिकुर्डे वारणा नदीच्या पाण्यात बुडून 22 वर्षीय तरुणाचा मृत्यू. आदित्य दीपक दाभोळकर, राहणार कोडोली, वय 22 असे मयत तरुणाचे नाव आहे. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की आदित्य दीपक दाभोळकर, सध्या राहणार वारणानगर, मूळ राहणार गाव जेऊर, तालुका पन्हाळा, हा आज रविवार दिनांक 16 रोजी सकाळी आईसोबत अंथरूण धुण्यासाठी आला होता. अंथरूण धुवून झाल्यानंतर आईला घरी सोडून तो पुन्हा मित्रांच्या सोबत दुपारी 3 वाजता वारणा नदीच्या छोट्या पुलावर आला व पुलावरून पाण्यामध्ये आंघोळ करण्यासाठी उडी मारली. मात्र पाण्याची धार मोठी असल्याने तो गटकाळ्या खात असल्याचे त्याच्या मित्रांनी पाहिले. मात्र काही वेळाने तो पाण्याच्या प्रवाहातून वाहून गेल्याने कुठेच दिसून आला नाही. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभाग KDRF पथक दाखल झाले असून पथकामध्ये कृष्णात सोरटे, शुभम काटकर, महेश पाटील, प्रथमेश येरुडकर, रोहन चौगले, सूरज पाटील, प्रीतम केसरकर, अमर पाटील, आदिनाथ कांबळे, शैलेश हांडे. शोधमोहीम सुरू आहे. SM Marathi न्यूजसाठी श्रीधन मधाळे. SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.